कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सध्या चिपळूणमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. शिवनदी आणि वाशिष्ठीच्या पाणी पातळीमध्ये वाढ झाल्याचे पाहायला मिळत आहे. रेल्वे स्टेशन आणि मुरादपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावरती पाणी साचलंय. चिपळूणमध्ये दाखल असलेल्या एनडीआरएफ टीमसोबत चिपळूणचे प्रांत अधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रणीव लोकरे, मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी वाशिष्ठी नदी पात्राची पाहणी केली. वीज निर्मितीमुळे वाढणारी पाणी पातळी आणि त्यात समुद्राची भरती, त्यामुळे सकल भागात पाणी शिरू शकते. ही पाणी पातळी वाढू नये यासाठी धरण व्यवस्थापनाशी संपर्क साधून चिपळूण प्रशासन नियोजन करत आहे. दरम्यान नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन चिपळूण नगरपालिका आणि प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. या पाहणी दरम्यान चिपळूण नगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी मंगेश पेढामकर, उद्यान विभाग प्रमुख बापू साडविलकर उपस्थित होते.